नमस्कार, मी Dr sharada Trymbake. माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. मैत्रिणींनो, मित्रांनो, आपला हा व्हिडिओ कोणता आहे, कोणता विषय घेतला आहे, तो म्हणजे शीघ्रपतन. शीघ्रपतन हा भरपूर नाजूक विषय आहे आणि ह्या शीघ्रपतनापासून भरपूर लोक चिंतेत आहेत. त्यामुळे आपण शीघ्रपतन हा विषय घेतलेला आहे. आपला दवाखाना मिरज येथे असून जिल्हा सांगली आहे. आपल्या दवाखान्यामध्ये शीघ्रपतनाचे भरपूर पेशंट आले, ते चांगलेही झाले, त्यांना रिझल्ट चांगला भेटला. त्यामुळे आपण शीघ्रपतन म्हणजे काय, त्यावर उपचार कोणता आणि ते होऊ नाही म्हणून काय करायला पाहिजे हे ह्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. मैत्रिणींनो, मित्रांनो, शीघ्रपतन म्हणजे ज्या वेळेस तुम्ही तुम्ही लाईफ पार्टनर किंवा पत्नी, गर्लफ्रेंड हिच्याशी संभोग करता त्यावेळेस तिला हात लावला किंवा तुम्ही ज्या वेळेस सेक्स करता त्यावेळेस पटकन वीर्य बाहेर पडतं, म्हणजे तुम्हाला सुख प्राप्त होत नाही. ते शीघ्रपतन का होतं, त्याचे भरपूर कारणे आहेत. आता तुम्ही हा व्हिडिओ व्यवस्थित पहा, ऐका आणि फॉलोअप करा, म्हणजे तुम्हाला शीघ्रपतनचा त्रास होणार नाही. पहिली गोष्ट, शीघ्रपतन का होतं? पहिलं, तुम्ही अति मेहनत करत असाल, उन्हामध्ये काम करत असाल, मानसिक तणाव असेल तुम्हाला, पैसे कमवण्यासाठी धावपळ करत असाल, पहिलं गरम पाण्याने आंघोळ करत असाल, म्हणजे जे ड्रायव्हर लोक असतात, जे हॉटेलमध्ये कुक असतात, त्यांचं अंडरपॅन्ट पॅक असते, त्यामुळे तुमच्या जे टेस्टीज आहेत त्या थंड राहत नाहीत, त्यामुळे ते स्पर्म डेड होतं, मरतात, त्यामुळे शीघ्रपतन होतं. मित्रांनो, लक्षात आलं का तुमच्या? पहिलं कारण कोणतं? उष्णता. आपले स्पर्म वीर्य थंड प्रकृतीचं असतं, त्याला थंड लागतं, त्यामुळेच लग्न कधी होतात? फेब्रुवारी महिन्यात. त्यावेळेस थंड वातावरण असतं, त्यावेळेस जे पुरुष असतात ते आपल्या स्त्रियाशी बराच वेळ संभोग करू शकतात. म्हणून हनीमूनला लोक कुठे जातात? थंड हवेच्या ठिकाणी. माहिती की नाही कुठे जातात? थंड हवेच्या ठिकाणी. त्यामुळे शीघ्रपतनाला महत्वाचं कारण म्हणजे वातावरण. तुमची बॉडी थंड राहिली पाहिजे. आता पहिलं दुसरं कारण कोणतं? ज्यांचे लग्न उशिरा होतात त्यांचं वीर्य तसंच साठून राहतं. कशामध्ये? त्यांच्या पेनिसमध्ये, टेस्टीज मध्ये. त्यामुळे संभोगासाठी त्यांना स्त्रीच नसते, त्यामुळे ते हस्तमैथून करतात. हस्तमैथून करणे हे योग्य आहे. योग्य कसं आहे? आठवड्यातून एकदा तुम्ही करू शकता, कारण तुमचं जर वीर्य बाहेर पडलं नाही, ते डेट राहिलं आपल्या पेनिसमध्ये, टेस्टिसमध्ये, तर डोकं दुखतं, इन्फेक्शन होतं. परंतु काही मुलांना हस्तमैथून केल्यामुळे आनंद प्राप्त होतो, म्हणून ते ते नेहमी नेहमी करतात. असे वीस एकवीस वेळा हस्तमैथून केल्यामुळे त्यांना सवय लागते हस्तमैथुनाची. मग त्यामुळे ज्यावेळेस त्यांचं लग्न होतं, ते त्या स्त्रीजवळ जातात, त्यावेळेस त्यांचं शीघ्रपतन होणारच, कारण त्यांना संभोग माहीतच नसतो ना. आलं लक्षात? आता पहिलं कोणतं? उष्णता. दुसरं हस्तमैथून. आता तिसरं कोणतं? तिसरं महत्वाचं कारण म्हणजे काही पुरुष त्यांना एक नव्हे असे चार चार गर्लफ्रेंड असतात. ते आपल्या पत्नीशी एकनिष्ठ नसतात. एका ऑफिसमध्ये म्हणा किंवा कामावर म्हणा किंवा एखादी स्त्री फार आवडली तिच्याशी संभोग करतात. एकच पुरुष जर तीन चार बायकांबरोबर संभोग करत असेल तर त्याला शीघ्रपतन होणारच ना, कारण त्याचं मन हे केंद्रित नसतं, एका स्त्रीशी आकर्षित होत नाही. म्हणजे ज्या पुरुषांना एकापेक्षा जास्त स्त्रियांशी संभोग करतात त्या लोकांनाही शीघ्रपतनाचा त्रास होतो. परंतु मैत्रिणींनो किंवा मित्रांनो, मला असं म्हणायचं नाही की तुम्ही तीन चार तुम्हाला गर्लफ्रेंड आहे, असू शकतं, ते कारण आहे शीघ्रपतन. आता चौथं कारण कोणतं असेल? तुम्ही योग्य आहार घेतला नाही. जेवणामध्ये पालेभाज्या, फळे, प्रोटीन, तुम्हाला शरीराला आवश्यक असणारे घटक जर तुम्ही घेतले नाही, तुमचं शुक्र तयारच होणार नाही. तुमचं जर रक्त, मांस जे सप्तधातू आहेत ते जर चांगले असतील तर तुम्हाला साहजिकच वीर्य चांगलं तयार होणार आणि शीघ्रपतनाचा त्रास होणार नाही. म्हणजे तुमच्या शरीराची काळजी घेणे व्यवस्थित आहे. आणखी तुमची झोप व्यवस्थित असणे. जर तुम्ही सहा तास सात तास झोप घेतली, तुमची बॉडी रिलॅक्स होणार आणि तुमचा थकवा जाऊन तुम्हाला तुम्हाला कॉन्टॅक्ट म्हणजे स्त्रीशी संभोग करण्याची शक्ती. आणि सगळ्यात महत्वाचं कारण, ज्या स्त्रीशी तुम्ही संभोग करता ती स्त्री तुम्हाला आवडली पाहिजे, तिच्याविषयी प्रेम आलं पाहिजे. आता काही मुलं हे लग्ना अगोदर किंवा ज्यांच्या बायका डिलिव्हरी जातात, मी सगळ्यांच्या बाबत बोलत नाही, नाहीतर मॅडम असं का म्हणतात असं मला बोलू नका. कारण कसे काही पुरुष हे आपल्या पत्नीशिवाय त्यांच्या प्रोष्ट असतात बायका त्यांच्याकडे जातात, तिथेही त्यांना घाईघाईने काम उरकायचं असतं, तेही टेन्शन असतं, त्यामुळे तेही सवय खराब आहे.
त्यामुळे तुम्हाला ज्या स्त्रीशी तुम्ही संभोग करता ती तुम्हाला आवडली पाहिजे, तिलाही तुम्ही आवडले पाहिजे. तिने जर तुम्हाला ढकलून दिलं, तिरस्कार केला तर साहजिकच आहे ना, तुमचं शीघ्रपतन होणार. आणखी महत्वाचं कारण म्हणजे तुमचं बीपी, शुगर. बीपी मुळे पण तुमचे जे गोळ्या असतात त्याच्यामुळेही तुमचं जे शरीरातले हॉर्मोन असतात ते कमी होतात. शुगरमुळे नर्व डॅमेज होतात. म्हणून मित्रांनो, आपल्याकडे आपल्या दवाखान्यामध्ये शीघ्रपतन ह्यावर चांगले सुंदर एकदम छान आणि सुंदर माझ्या भाषेमध्ये म्हणता येईल तर शंभर टक्के आपल्याकडे एवढे सुंदर औषध आहेत, एवढे चांगले काढे आहेत, चांगल्या गोळ्या आहेत आणि नॅचरल. तुम्हाला त्या गोळ्यापासून काही त्रास होणार नाही. आणि एक्सटर्नल वापरणार आपण, काही गोष्टी इंटरनल घेणार म्हणजे तोंडावाटे, त्यामुळे तुमचा शीघ्रपतनाचा त्रासही कमी होईल. म्हणून मित्रांनो, तुम्ही कोणतेही वय असू द्या, अठरा वर्षापासून सत्तर वर्षापर्यंत आपल्याकडे शंभर टक्के इलाज आहे, उपचार आहे. त्यामुळे आजच आपला व्हिडिओ पहा, फोन करा आणि आपल्या दवाखान्यामध्ये येऊन योग्य ती ट्रीटमेंट घ्या. विनाकारण कुठेही जाऊन कोणालाही पैसे देऊन काही उपयोग होणार नाही. आपल्याकडे एक पी आर पी आहे, पिशॉट थेरपी आहे आणि मेडिसिनही आहेत. शिवाय मी तुम्ही माझ्या दवाखान्यामध्ये आले तुम्हाला व्यवस्थित काउन्सिलिंग करणार, तुमच्या लिंगाची तपासणी करणार, हॉर्मोन टेस्ट करणार आणि तुम्हाला योग्य ते सल्ला देणार. त्यामुळे काळजी करू नका, घाबरू नका, लाजू नका, कारण देवानंतर कोण असतो? डॉक्टर. तुम्ही ज्या गोष्टी तुमच्या आई वडिलांना किंवा तुमच्या बायकोला सांगू शकत नाही ते मला सांगू शकता, कारण तुमची मी मैत्रीण आहे, माता आहे, बहीण आहे, सर्व काही आहे. त्यामुळे तुमच्या दुःखाचा अंत करायला मी आहे आणि तुम्हाला सुखाची प्राप्त करून देणं ही माझी गॅरंटी आहे. धन्यवाद. आता आपला पुढील व्हिडिओ आहे की त्या शीघ्रपतन हे होऊ नये की तुम्ही घरगुती काय उपाय करणार. परंतु माझ्या मते घरगुती उपाय भरपूर केलेले असतात, काही फायदा होत नाही. परंतु मी तुम्हाला मानसिक समाधान लागावं म्हणून घरगुती उपाय सांगितले आहेत, काही उपयोग होत नाही. तुम्ही दवाखान्यात या, ट्रीटमेंट करा आणि ह्या आजारापासून, आजार म्हणजे तुमचा जो स्ट्रेस आहे, ताण आहे, शीघ्रपतन आहे, त्यापासून आपण तुम्हाला मुक्तता देऊ. आणि मी मागील व्हिडिओ बनवलेले आहेत, त्यामध्ये लिंगाची लांबी किती असावी आणि जाडी किती असावी, त्यावर तुम्ही ट्रीटमेंट काय करणार. तुम्ही मित्रांनो माझे मागील व्हिडिओ पहा आणि हा पण व्हिडिओ मी व्यवस्थित सांगितलेला आहे, ह्यावर विचार करा आणि आपल्या क्लिनिकला भेट द्या. जसं तुमची टू व्हीलर असते, फोर व्हीलर असते, तिचे चाक खराब होतात, तिला तुम्ही बदलता, ऑइल बदलता, काही काही गाड्या, तसं तुमची ती गाडीच आहे ना, तो पार्टच आहे ना, त्या पार्टला व्यवस्थित करण्यासाठी आपल्या दवाखान्यामध्ये गॅरेज म्हणून एक रिपेरिंगला या. रिपेरिंग केल्यानंतर तुमची गाडी सुरळीत लॉंग लाईफ साठ सत्तर वर्षापर्यंत चालेल. त्यामुळे मित्रांनो, आजच आपल्या दवाखान्याला भेट द्या. नमस्कार, धन्यवाद. आपली डॉक्टर शारदा त्र्यंबके.